तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण ही जी सुंदर फुलं, झाडं आणि या शाळेभोवती ही जी बाग आहे ना, ही जागा 6 महिन्यांपूर्वी अशी नव्हती. हा बदल मूल्यवर्धनमुळे घडून आला. मूल्यवर्धनचं प्रशिक्षण घेतल्यानंतर शाळेतील शिक्षकांना बागेचा प्रकल्प हाती घेणं कसं सुचलं ते जाणून घेऊया.
ते ट्रेनिंग घेऊन आल्यानंतर आम्ही शाळेमध्ये त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून जी आम्हाला पुस्तिका मिळाली होती त्या पुस्तिकाच्या माध्यमातून उपक्रम राबवायला चालू केले. उपक्रम राबवत असताना मुलांनीच सांगितलं, सर शाळेमध्ये जी मोकळी जागा आहे त्या मोकळी जागेमध्ये आपण एक बगीचा करूया का किंवा बाग करूया का. मग आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला मुलांना काहीतरी काम द्यायचंच होतं आणि त्यांना म्हणजे त्यांच्यामध्ये कष्टाची जाणीवसुद्धा निर्माण व्हावी या उद्देशातून आम्ही बागेकडे वळालो. सुरुवातीला मुलांनी, मोठ्या मुलांना, लहान मुलांनी वगैरे फावडी वगैरे आणून, कुदळ वगैरे आणून हे उपकरणं चालू केलं. सुरुवातीला यामध्ये आम्हाला खूप म्हणजे खूप कष्ट झालं, कारण याच्यामध्ये सगळी दगडच होती, सगळं बुरुंबाळ जमीन होती आणि मग मुलांच्या माध्यमातून ती सगळी सपाटीकरण करून त्याच्यामध्ये बारीक बारीक माती आणून टाकून ही सगळी जमीन सपाटी करून केली. जे यातून मुलांच्या चांगल्या म्हणजे मुलांना चांगलं वळण लागण्यास सुरुवात झाली आणि मुलांच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह बदल घडून आले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही जो परिसर बघताय, जी साफसफाई जी तुम्हाला दिसते बागेतील म्हणा किंवा ग्राउंडवरली म्हणा, हे आम्ही मुलांना सांगायची गरज लागत नाही. आणि हे सगळं मला वाटतं या मूल्यवर्धन उपक्रमाच्या माध्यमातून झाले. आणि हा मूल्यवर्धन उपक्रम खरोखरच अतिशय मुलांच्यामध्ये म्हणा किंवा शिक्षकांच्यामध्ये म्हणा किंवा पालकांच्यामध्ये किंवा गावकऱ्यांच्यामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह बदल घडवणार आहे.
मुलांच्या अंगी असलेले सुप्त गुण प्रकट करण्यासाठी मुलांना व्यासपीठ मिळत नव्हतं आणि आज त्यांच्याचमध्ये आम्ही जाऊन मिसळून वेगवेगळे उपक्रम घेतले, त्यामुळे मुलं त्यामध्ये सहभागी 100% घेऊ लागली.
म्हणजे सुरुवातीला मूल्य शिक्षण होतंच, पण त्याच्यामधली जी मूल्य होती ते आम्ही एखादा धडा शिकवून स्पष्टीकरण देऊन सांगत होतो. पण मूल्यवर्धनामध्ये असं काय आहे की एखादा उपक्रम घ्यायचा, मुलांना तो आपोआप ते मूल्य रुजलं जातं मुलांच्यामध्ये. म्हणजे अगदी खेळीमेळीत, आनंदित, गटचर्चा, जोडी चर्चा, सामुदायिक वर्तुळ करून आम्ही मुलांच्यामध्ये अनेक वेगळ्या प्रकारची मूल्य रुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
स्वतःच्या मेहनतीनं फुलवलेल्या बागेतील फुलं पाहून मुलं आपल्या मनातील भावना व्यक्त करतात.
आम्ही गटागटाने झाडे वाटून घेतले आहेत व त्या झाडांना पाणी देतो. आमच्या झाड आहे गुलाबाचे. आम्हाला पहिल्यांदा पहिले फूल आले तेव्हा खूप छान वाटले. मग ते आम्ही प्रार्थनेला सावित्रीबाईंच्या फोटोच्या समोर ठेवले.
शाळेत केलेल्या बागेच्या प्रकल्पामुळे मुलांच्या घरातील वागण्यातही बदल दिसून आला आहे.
माझी पाल्य श्रावणी बजरंग बोडके इयत्ता 5वीच्या क्लासमध्ये शिकते आहे. तर तिला अगोदर मी तिला नेहमी सांगायची की बागेला पाणी घाल किंवा हे रोप लाव कुंडीत. तिला नेहमी कंटाळा यायचा. पण शाळेत जेव्हा त्यांनी श्रमदानामधून बगीचा तयार केला, तिच्यात एक वेगळी आवड निर्माण झाली. तिला घरी जशी आमच्या रोपे आहेत तशी आपल्या शाळेत पण असावी असं नेहमी वाटतंय. आणि मी जर उपडून वगैरे आता नवीन आले हे टाकावं असं वाटलं तर ती सांगते मला, असू दे आमच्या शाळेत मी नेऊन लावते. मग आम्ही कधी पाणी नाही दिलं झाडांना तर ती स्वतः घालते. त्याच्यामुळं आमची बाग पण आता छान झाली आहे.
आमची मुलगी की नाही बागेबद्दल पण चांगलं स्वतः रोपटं वगैरे आणून लावते, तिला पाणी वगैरे घालते. दररोज तिला एक फुल हवं, म्हणजे फुल आवश्यकच आहे. ती डोक्यात घालून कंटिन्यू फुल येते ती. आणि तिला फुलांची किंवा फळझाडांची अशी आवड आहे. ती स्वतः आता आमच्या पड्यात म्हटलं तरी तिनं एक 4 ते 5 गुलाबाची झाडं लावलेली आहेत.
पर्यावरण विषय शिकवणं आणि त्याबद्दल आवड निर्माण होणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. मूल्यवर्धनमुळे या बागेच्या रूपानं या दोन्ही गोष्टी जुळून आल्या आहेत.